पुण्यामधील प्रभाग क्रमांक पस्तीस मध्ये पावसाळ्याच्या दिवसांमध्ये अनेक गळक्या छपरांच्या घरांना नवे पत्रे बसवण्याचं काम सामाजिक कार्यकर्ते राहुल माने आणि नगरसेविका साईदिशा माने यांच्या पुढाकारामधून सुरू आहे. कुठलाही भेदभाव न करता मागेल त्याला पत्रा हे काम हे दाम्पत्य स्वखर्चामधनं करताय. गळक्या घरांना पत्र्याचा आधार ही गोष्ट आहे पुण्याच्या सहकार नगर पद्मावती परिसराची. या विभागातील कार्यक्षम नगरसेविका साईदिशा माने आणि त्यांचे पती सामाजिक कार्यकर्ते राहुल माने यांनी आतापर्यंत तब्बल एकशे ऐंशी गळक्या घरांना पत्रे बसवण्यासाठी दिलेत. ज्यांना शक्य नाही अशा घरांना ते स्वतः बसवून देण्याचे देखील त्यांनी सुरू केलंय आणि हे सर्व कार्य ते स्वखर्चामधनं करतायत.
एक महिनाभर आम्ही सर्व वस्त्यांमध्ये पाऊस पडत असताना जात आहोत आणि नेमका पाऊस पडत असताना जी घरं गळतायत, ज्यांची फार दयनीय अवस्था आहे, अशा घरांवर आम्ही पत्रे टाकायला वाटप करीत आहोत. ज्या घरामध्ये फार वयस्कर लोक आहेत, तरुण मुलं नाही, तिथे आम्ही ते पत्रे नुसते देत नाही, तर त्यांना टाकून देतोय, म्हणजे त्यांना पत्रे त्यांच्या छताला लावून देतोय. आम्हाला आमच्या भारतीय जनता पार्टी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्या चांगल्या शिकवणीतून, संस्कारातून आम्ही जे काही समाजासाठी चांगलं करता येईल ते करत आहोत. तसंच हा जो माझा प्रभाग आहे सहकारनगर पद्मावती, याला पूर्वी आम्हाला इथे नगरसेवक होते सतीश शेठ मिसाळ, त्यांच्या शिकवणीतून, त्यांच्या आशीर्वादातून व आत्ता त्यांच्या मिसेस, त्यांच्या सौ माधुरीताई सतीश शेठ मिसाळ या आम्हाला इथे आमदार म्हणून लाभलेल्या आहेत. त्या आहेत गेली सात आठ वर्ष. तर ते त्यांच्यामुळे आम्ही ही सगळी चांगली कामं करू शकतो. आम्ही अनेक प्रश्न मार्गाला लावलेले आहेत, त्यापैकी हा एक ह्या प्रकल्प आहे, छोटा प्रयत्न आहे. आत्तापर्यंत आम्ही एकशे ऐंशी घरांना पत्रे दिलेले आहेत आणि त्यातल्या अडतीस घरांना आम्ही ते पत्रे लावूनही दिलेले आहेत.
आमच्या प्रभागामध्ये यापूर्वी देखील पडक्या घरांचे काम राहुल माने यांच्या संकल्पनेमधनं पूर्ण झालंय, अशी प्रतिक्रिया येथील नागरिकांनी व्यक्त केली आहे.
नाव प्रशांत पवार आहे. मी पद्मावतीमधील एक सामाजिक कार्यकर्ता आहे. मी आज तुम्हाला आवर्जून इथे एक गोष्ट सांगू इच्छितो की आपल्या प्रभागातील नगरसेविका साई दिशा राहुल माने, त्यांचे मिस्टर राहुल माने, ह्या दोघांनी जो एक नवीन प्रकल्प जो गेले म्हणजे पाच पन्नास वर्षामध्ये कधी बघितला नाही असा प्रकल्प चालू केलेला आहे की ज्या लोकांची परिस्थिती खराब आहे, आर्थिक परिस्थिती खराब आहे, त्या लोकांना ते घरावरचे छत, गळणारं छत, त्याच्यावर पत्रे देत आहेत आणि ते स्वतः तिथं जाऊन लोकांशी गाठीभेटी घेऊन स्वतः पोच करतात. ज्यांच्या घरामध्ये कोणी करता पुरुष नाही आहे त्यांना ते स्वतः टाकूनही देत आहेत. तर त्यांचा हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे, त्याबद्दल मी त्यांचा खूप आभारी आहे. तेच याच्या अगोदर त्यांनी वसाहतीमधील संपूर्ण प्रभागातील झोपडपट्ट्यांमधील जी घरं आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत ती घरंही बांधून दिलेली आहेत. साधारण आठ ते नऊ घरं बांधून दिलेली आहेत. मी स्वतः राहतो त्या वसाहतीमधीलही एक घर बांधून दिलेलं आहे, त्याबद्दलही मी त्यांचा आभारी आहे.
या उपक्रमासाठी प्रभागातील सुजय काळे, सोमनाथ खांडेकर, वसंत कोल्हटकर, हिरामन घोलप, प्रसाद लोंढे, अमर कांबळे आदी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतलेत. अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.